Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
हजारोंच्या साक्षीने सुधाकर घारे यांची घरवापसी. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत नवीन इनिंग सुरू. अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ यांचे सहकार्याचे आश्वासन. राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्षप्रवेश व जनसंवाद मेळावा उत्साहात संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सामूहिक राजीनामा देत रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी विधानसभा निवडणूक अपक्ष लढवत महायुतीच्या उमेदवाराला कडवी झुंज दिली. निसटत्या पराभवाने खचून न जाता सुधाकर घारे पुन्हा कामाला लागले. विधानसभा निवडणुकीपासून घड्याळाला सोडचिठ्ठी दिलेल्या सुधाकर घारे यांनी बुधवार 9 एप्रिल रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ, नाशिक इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच हजारो कार्यकर्त्यांच्या साक्षीने घरवापसी केली. तसेच यावेळी त्यांनी शेकाप, शिवसेना उबाठा, मनसे, शिवसेना शिंदे आदी विविध पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश करून घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पक्षप्रवेश आणि जनसंवाद मेळावा 9 एप्रिल रोजी रॉयल गार्डन कर्जत येथे पार पडला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ, नाशिक इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर, प्रदेश सरचिटणीस दत्तात्रय मसुरकर, अशोक भोपतराव, प्रदेश सचिव भरतभाई भगत, रायगड जिल्हा अध्यक्ष मधुकर पाटील, युवक जिल्हा अध्यक्ष अंकित साखरे, रायगड जिल्हा महिला अध्यक्षा उमाताई मुंडे, रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे, रायगड जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती तथा शेकापचे नेते नारायण डामसे, मनसे जिल्हा उपाध्यक्ष सचिन कर्णूक, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, एकनाथ धुळे, रंजना धुळे, रमेश जाधव, वैशाली जाधव, अल्पेश थरकुडे, इब्राहिम कर्जीकर यांच्यासह खोपोली, कर्जत, खालापूर, माथेरानचे सर्व नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार सुनील तटकरे यांनी आपल्या शैलीत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत जोरदार फटकेबाजी केली. खासदार तटकरे म्हणाले की, या निवडणुकीमध्ये तुम्हाला दुर्दैवाने पराभूत व्हावे लागले, परंतु पराभवाने खचून न जाता तुम्ही निकालाच्या दुसऱ्या दिवसापासून नव्या जिद्दीने कामाला लागले. जिद्द न हरणारा नेता असे सुधाकर घारे हे नाव अभिमानाने घेतले जाते, अशा शब्दात खासदार तटकरे यांनी सुधाकर घारे यांची स्तुती केली. यावेळी कर्जत येथील नव्या रेल्वे स्थानकाला वीर हुतात्मा भाई कोतवाल हे नाव देण्यासाठी खासदार सुनील तटकरे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कर्जत खालापूरच्या वतीने निवेदन देण्यात आले.
रायगड जिल्हा परिषदेचे माजी समाजकल्याण सभापती तथा शेकापचे नेते नारायण डामसे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. तसेच 19 वर्ष मनसे पक्षात असणाऱ्या सचिन कर्णुक यांनी देखील राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ, धुळे, अशोक भोपतराव, भरत भगत, सचिन कर्णुक आदींनी मनोगत व्यक्त केले.